शतकोत्तर वाटचाल करणाऱ्या राजर्षी शाहू गव्हर्नमेंट सर्व्हंट्स बँकेची सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. पारदर्शी कारभाराद्वारे बँकेनं ठेवींचा आलेख कायम चढता ठेवला असून बँकेचा एनपीए सलग पंधरा वर्ष शून्य टक्के आहे. लेखा परीक्षणाच्या अवर्गासह रिझर्व्ह बँकेचं ग्रेड वन मानांकन मिळालंय. आर्थिकदृष्ट्या सशक्त आणि योग्य व्यवस्थापन असणारी ही बँक असल्याची माहिती अध्यक्ष रोहित बांदिवडेकर यांनी दिली.
Kolhapur आतील राजर्षी शाहू गव्हर्नमेंट सर्व्हंट्स बँकेची एकशे आठवी वार्षिक सर्वसाधारण सभा सभासदांच्या प्रतिसादात आणि खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. मुख्य कार्यकारी अधिकारी सुरेश शिंदे यांनी विषय पत्रिकेचं वाचन केलं. पारदर्शी कारभारामुळे बँकेकडे दोनशे पन्नास कोटी रुपयांच्या ठेवी जमा आहेत. एकशे पासष्ट कोटी रुपयांचं कर्ज दिलंय, अशी माहिती अध्यक्ष रोहित बांदिवडेकर यांनी दिली. सेवानिवृत्त सभासद कर्जदार मयत झाल्यानंतर त्यांनी बँकेकडून घेतलेलं कर्ज शंभर टक्के माफ करण्याचा निर्णय संचालक मंडळानं घेतलाय. सभासदांना लवकरच युपीआय सुविधा उपलब्ध करून दिली जाईल. बँकेच्या सर्व शाखा स्वमालकीच्या जागेत सुरू करण्याचा संचालक मंडळाचा मानस आहे. काटकसरीच्या धोरणामुळे अहवाल सालात दोन कोटी सत्तावन्न लाख रुपयांचा नफा बँकेनं मिळवल्याचं अध्यक्ष बांदिवडेकर यांनी सांगितलं. कर्जाची कमाल मर्यादा तीस लाख करण्यात आली आहे. तसंच नऊ टक्के लाभांश देण्याची घोषणाही त्यांनी केली. बँकेचं कार्यक्षेत्र तीन जिल्ह्यांमध्ये वाढवून एकूण दहा जिल्ह्यांमध्ये करण्याचा ठराव एकमतानं करण्यात आला. यावेळी उपाध्यक्ष सदानंद घाटगे, संचालक रवींद्र पंदारे, शशिकांत तिवले, मधुकर पाटील, अतुल जाधव, विलास कुरणे, रमेश घाटगे, अजित पाटील, हेमा पाटील, मनुजा रेणके, संजय खोत, किशोर पोवार, अरविंद आयरे, प्रकाश पाटील, तज्ज्ञ संचालक दीपक पाटील, गणपत भालकर, मुख्य लेखापाल रुपेश पाटोळे यांच्यासह कर्मचारी आणि सभासद उपस्थित होते.